नमस्कार, मी गौतमी गोदावरी. पुष्प एकोणसत्तरावे. पुढचे कर्तृत्व पाटबंधारे खात्याचे. शेतीचा प्रश्न सोडवण्यासाठी यांनी माझ्या वहन मार्गात बंधारे घालून ठेवलेत, जेणेकरून माझे वहन बंद होईल आणि त्यामुळे वाळू तयार होणे बंद होईल. बरं, एवढं करून गप्प बसतील तर यांना माणूस कोण म्हणेल? पुढचे मालक महसूल खाते. ते म्हणतात, नदी आमची आहे, या आणि वाळू घेऊन जा, मात्र आम्हाला महसूल द्या. मग काय, काही वाळू महसूल भरून त्यांच्या परवानगीने घ्यायची आणि उरलेली आपली मिळकत समजून घेणारे ते वाळू चोर. आता रात्री पाहिलं ना कसा पोलिसाचा जीव घेतला. रावणापेक्षा भयंकर झाले ते. पहा प्रभू, आज परशुराम जयंतीस मी तुम्हाला मानवाचे अवतार दर्शन घडविते. एवढे अवतार तर पोषक शक्ती विष्णूनेही घेतले नसतील. असो, यांच्या बेहिशोबी वाळू उरबाडण्याने काय झाले? माझी नैसर्गिक जलशुद्धीकरण प्रक्रिया बंद पडली. भूगर्भातील जलस्रोत आटले, जमिनी क्षारावल्या, शेती दिवसेंदिवस कठीण होत चाललीये. ही मुले जर अजूनही ठिकाणावर आली नाहीत तर तर यांच्या मुला नातवंडांना भयानक परिस्थितीला सामोरे जावे लागेल. ही माणसे ही माणसे मुला नातवंडांसाठी पैसा, बंगले, मोटारी ठेवून मरतील, पण ती लेकरे ती लेकरे पाण्यासाठी वणवण हिंडतील हो. प्रभू, मला यांना कुठलाच शाप देण्याची गरजच नाहीये. हा खड्डा ते स्वतःच खणत आहेत. ज्या वाळूला यांनी धक्का लावता कामा नये ती वाळू राजकारण्यांच्या वरद हस्ताने उपसत आहेत आणि नाथसागरातील गाळ मात्र उपसत नाहीत. कसा उपसतील? नाथसागराची जलधारण क्षमता वाढेल ना, ती कशाला वाढवायची? आणि त्यातील गाळाने जमीन सुपीक होईल, जमिनी सुपीक होतील, त्या कशाला करायच्या? वाटोळे नाही का करायचे? सात लाख हेक्टरला जायकवाडी सुजलाम सुफलाम करणार होते, ते सत्तर हजार हेक्टर पर्यंतही पोहोचत नाहीत. जवळजवळ सव्वाशे गावे विस्थापित झालीत. तीस हजार एकर ज्वारीचे कोठार म्हणून मान मिळवलेली काळी आई जायकवाडीत गेली.
कितीतरी लेकरे धरणावर येतात नि जलात खोल खोल पाहतात, बराच वेळ बसून राहतात आणि हताश होऊन मोठा निश्वास टाकून जड अंतःकरणाने निघून जातात. त्यांना हे धरण मोहक दिसत नाही की इथे दिसणारे विविध रंगी पक्षी त्यांना भुरळ घालीत नाहीत. उलट हे धरण म्हणजे स्वतःचे प्रेतच आहे आणि हे विविध पक्षी म्हणजे गिधाडेच आहेत, स्वतःच्या प्रेताचे लचके तोडणारी, असा भाव त्यांच्या मुखावर असतो. या कितीतरी विस्थापितांना न्याय मिळाला नाही. पैकी कित्येक मेले नि कित्येक आशा लावून बसले. धन्यवाद.